श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. ladaki bahin yojana आनंदाची बातमी जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स, त्याचप्रमाणे सरकारी योजनांच्या सर्व माहिती भेटतील. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, ladaki bahin yojana महत्वाची आणि आनंदाची बातमी. त्याचप्रमाणे याचा हप्ता कधी मिळणार आहे आणि याच्या मानधनात देखील वाढ होणार आहे का, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राज्य मंत्रिमंडळाची आज महत्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये महत्वाचे निर्णय घेण्यात आले. या बैठकीत महिलांच्या खात्याशी संबंधित काही प्रश्न उपस्थित करण्यात आले. यावेळी महिलांच्या आधार प्रमाणीकरणाला वेळ का लागतोय या मुद्द्यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांचा चांगलाच क्लास घेतला आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. अद्याप अडतीस लाख महिलांचं आधार लिंक न झाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चिंता व्यक्त केलेली आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टच्या आत ही सर्व कामे उरका आणि यांचे आधार लिंक करा अशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिला बाल कल्याण विभागातील सचिवांना दिलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिकाऱ्यांना झापले आहे आणि लवकरात लवकर महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यासाठी पंधरा ऑगस्टच्या आत सर्व कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारे त्यांनी सचिवांना सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे एक आणखी महत्वाची अपडेट येत आहे. ladaki bahin योजनेचे मानधन वाढवलं जाईल अशा प्रकारचं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलेलं आहे. समस्त लाडक्या बहिणींना एक मोठी खुशखबर त्यांनी दिलेली आहे. राज्यात पुन्हा जर महायुतीचं सरकार आलं तर ladaki bahin योजनेच्या मानधनात आम्ही वाढ करणार आहोत. नागपुरातील सभेत बोलताना सामंत यांनी महायुतीचे सरकार परत आल्यास मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं मानधन वाढवू असे देखील नमूद केलेले आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीसाठी ladaki bahin yojana ही अत्यंत महत्त्वाचा विषय बनलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. पंधरा ऑगस्ट पर्यंत सर्व कामं पूर्ण झाली पाहिजेत आणि सर्व लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळाला पाहिजे अशा प्रकारचे सक्त आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे मंत्री उदय सामंत यांनी मानधनात वाढ करण्याची देखील घोषणा केलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि व्हिडिओला आवडलं लाईक करा. परत व्हिडिओला जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.